हरितालिका पूजन. भाद्रपद महिन्यात हरितालिका तीज साजरी करण्यात येते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीय तिथीला हरितालिका तीज साजरी करण्यात येते. असे मानले जाते की हे व्रत केलेल्या विवाहित महिलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, त्यांच्या पतीचे आयुष्य दीर्घ होते, तर अविवाहित मुलींना योग्य जीवनसाथी मिळतो. तर आज आपण जाणून घेऊयात हरितालिकेला काय करावे, काय करू नये. हरितालिका पूजेच्या दिवशी महत्त्वाचे नियम पाळायचे आहेत, ते आपण बघणार आहोत. त्याचबरोबर स्त्रियांनी या दिवशी काय करावे व चुकूनही करू नयेत या दोन्हीही गोष्टी बघणार आहोत. हरितालिकेचे व्रत केल्यावर काय फळ मिळते? नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच हरितालिकेचे व्रत करत असाल तर तुम्हाला या व्रतासंबंधित काही खास गोष्टी जाणून घेणे खूप गरजेचे आहे. या दिवशी तुमच्याकडून काही गोष्टी घडल्यास तुमच्या व्रताचे इच्छित फळ मिळणार नाही, त्याचे उलट विपरीत परिणाम होऊ शकतात. त्यामुळे या चुकांमुळे तुम्हाला वैवाहिक जीवनात अनेक संकटांना सामोरे जावे लागेल. चला तर आपण मग बघूयात हरितालिका तीजेला काय करावे व कोणत्या गोष्टी टाळाव्यात. ज्योतिषशास्त्रानुसार हरितालिका व्रतामध्ये चुकूनही पाणी किंवा अन्न सेवन करू नये, कारण हे व्रत निर्जळ करायचे असते. तसेच या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचे नामस्मरण करण्यात वेळ घालवावा. हरितालिकेच्या व्रता दिवशी उशिरापर्यंत झोपू नये. लवकर उठून नित्यकर्म आटपून देवाची पूजा करावी. तसेच या दिवशी अंगातील सगळा आळस झटकावून टाकावा व नंतरच पूजा करावी. व्रताच्या दिवशी दुपारी झोपणे टाळावे. उपवास करणारी महिला दिवसा झोपली तर ते शुभ मानले जात नाही. शास्त्रानुसार जर कोणी हरितालिका तीजेचे व्रत पाळण्यास सुरुवात केली तर त्याने मध्येच हे सोडू नये, हे देखील शुभ मानले जात नाही. दरवर्षी तुम्ही ते संपूर्ण विधीपूर्वक करावे. शास्त्रानुसार हरितालिका तीज व्रताच्या वेळी व्रत करणाऱ्याने आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे, स्वतःवर नियंत्रण ठेवावे अत्यंत आवश्यक आहे. या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाद घालू नये. तसेच व्रत पाळणाऱ्यांनी मन शांत ठेवावे. या दिवशी कोणालाच अपशब्द बोलू नये, ज्यामुळे कोणाचे मन दुखू शकते. तसेच महिलांनी या दिवशी पतीशी भांडण करू नये किंवा अपशब्द वापरून बोलू नये. याशिवाय उपवासाच्या दिवशी जाणून बुजून किंवा नकळत कुटुंबातील कोणाशीही वाईट बोलू नये. हरितालिका व्रताच्या दिवशी या गोष्टी मानल्या जातात. शुभ साज शृंगार करून हरितालिका आणि शिवपार्वती यांची पूजा करावी. या दिवशी विशेषतः रात्री जागरण करावे. रात्रभर परमेश्वराचे नामस्मरण करावे व त्यासोबतच शिवलिंगाचे व माता पार्वतीच्या मूर्तीचे विसर्जन करून दुसऱ्या दिवशी हरितालिकेचे व्रत सोडावे.
हरितालिका व्रताचे पूजन. हरितालिका व्रत कुमारिका आणि विवाहित स्त्रिया दोघींनाही करावयाचे असतात. देशातील अनेक भागात सखी आणि पार्वती यांची शिवलिंगासहित मूर्ती आणून त्याची पूजा करण्याची पद्धत प्रचलित आहे. सकाळी नित्यकर्म आटपून हरितालिका व्रत पूजेचा संकल्प करावा. पार्वती आणि तिची सखी याच्या मातीच्या मूर्त्या सुशोभित केल्यावर चौरंगावर स्थापना कराव्यात. या दिवशी वाळूचे शिवलिंग करून त्याची पूजा केली जाते. षोडशोपचार पूजा करून हरितालिकेसाठी हिरव्या बांगड्या वाहिल्या जातात आणि विविध प्रकारच्या झाडांची पत्री म्हणजेच पाने वाहिली जातात. या दिवशी दिवसभर कडक उपवास केला जातो. हरितालिका व्रताचे महत्त्व. भाद्रपद महिन्यात शुद्ध पक्षातील तृतीयेला हरितालिका व्रत केले जाते. विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, तर अविवाहित मुली त्यांना इच्छित वर मिळण्यासाठी हे व्रत करतात. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने हे व्रत भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केले होते. पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शिव तिच्यासमोर प्रगट झाले आणि तिला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून मुली व स्त्रिया हे व्रत करतात. हरितालिका व्रतात निर्जळी उपवास करतात. आता आपण पाहूयात हरितालिका व्रताचे नियम, हरितालिका उपवास कधी सोडावा, हरितालिका व्रतामध्ये पाणी कधी प्यावे, या काळात पूजा करणे टाळावे. त्याचबरोबर हरितालिका व्रतामध्ये मध्येच सोडावे लागले तर कसे, हरितालिका व्रताचे पारणं, सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवातीला आपण पाहूयात हरितालिका व्रताची सुरुवात कशी करावी, त्याचबरोबर हरितालिकेचा उपवास कधी सोडावा. तर तुम्ही पहिल्यांदाच हरितालिका व्रत करणार असाल तर तुमच्या मान्यतेनुसार व्रताचा संकल्प करावा. व्रत सुरू करताना जो संकल्प केला आहे तो आयुष्यभर पाळावा लागतो असे म्हटले जाते. तुम्ही पाण्याशिवाय किंवा फळे खाण्याशिवाय उपवास करण्याचा संकल्प केला असेल तर तो नक्कीच पूर्ण करा. त्यानंतर बघूयात हरितालिकेचा उपवास कधी सोडावा. हरितालिकेचा उपवास त्याच दिवशी सोडला जात नाही. मान्यतेनुसार हा उपवास 24 तासांसाठी ठेवला जातो. हे व्रत भाद्रपद शुक्ल तृतीया तिथीच्या सूर्योदयापासून सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी चतुर्थीला सूर्योदयानंतर समाप्त होते. तुम्ही चतुर्थीला सूर्योदयानंतर व्रत पारण करू शकता. त्यानंतर हरितालिकेच्या व्रतात पाणी प्यावे का? धार्मिक मान्यतेनुसार हरितालिकेच्या व्रतात अन्न आणि पाणी सोडण्याचा नियम आहे. परंतु जर तुम्हाला निर्जला व्रत करता येत नसेल तर तुम्ही फलहार घेऊ शकता, असा देखील व्रताचा संकल्प करू शकता. त्यानंतर या काळामध्ये पूजा करणे टाळावे. तर खूप महत्त्वाचे आहे. हरितालिका पूजा अतिशय महत्त्वाची मानली गेली आहे. त्यामुळे या दिवशी ज्या महिलांनी मासिक पाळी आली असेल अशा वेळेस महिलांनी पूजा करू नये असे मानले जाते.
मासिक पाळी आली असेल तर अशा महिलांनी दूरवरून देवीची कथा ऐकावी, परंतु देवाला स्पर्श करू नये असे मानले जाते. तसेच या दिवशी अशा महिला उपवास करू शकतात, परंतु ठरलेल्या वेळेनुसार उपवास सोडावा. हरितालिकेचे व्रत मध्येच सोडावे लागले तर कसे? धार्मिक मान्यतेनुसार एकदा हरितालिका व्रताचा संकल्प घेतला तर तो मध्ये सोडता येत नाही. हे व्रत आयुष्यभर पाळावे लागते. परंतु काही कारणास्तव तुम्हाला हे व्रत करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करून हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे सोपवावे. यामुळे व्रत सुरू राहते अशी मान्यता आहे. पण शक्यतो हा उपवास आयुष्यभरच करावा. त्यानंतरच आहे शृंगार करून करा शिव पार्वतीची पूजा. पौराणिक मान्यतेनुसार व्रत करणाऱ्या महिलांनी रात्री जागरण करावे. रात्रीच्या चारही प्रहरात शिव पार्वतीची पूजा केल्यानंतर लवकर फळ मिळते असे मानले जाते. हा 16 शृंगाराचा उत्सव असतो. या दिवशी विवाहित महिलांनी 16 शृंगार करून शिव पार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले गेले आहे. आता बघूयात हरितालिका व्रताची पूजा कशी करावी. तर हरितालिकेच्या व्रताची सुरुवात शंकर पार्वतीच्या मातीच्या मूर्ती तयार करून करावी. शिव पार्वतीच्या पूजेचे सर्व साहित्य वापरून यथाविधी पूजा करावी. तसेच हरितालिकेची कथा वाचावी किंवा ऐकावी. तसेच हरितालिकेच्या रात्री महिलांनी जागरण करावे. हरितालिका पूजनेमध्ये वाळूचे शिवलिंग काढावे. हरितालिका पूजेचे पारणं कसे करावे? तर हरितालिकेचे पारणं हे दुसऱ्या दिवशी म्हणजे चतुर्थी तिथीला म्हणजेच गणपती उत्सवाच्या दिवशी सूर्योदयानंतर केले जाते. व्रत सोडण्यापूर्वी आंघोळ करून विधिवत शिवपार्वतीची पूजा केली जाते. यानंतर पूजेच्या साहित्यासह मातीच्या शिवलिंगाचे विसर्जन आणि प्रसाद खाल्ल्यानंतरच उपवास सोडावा. तर विसर्जन करण्याआधी हळदी कुंकू अक्षदा वाहून देवाला दही भाताचा नैवेद्य दाखवून नंतर आरती करून आपण पूजा उचलावी व त्याचे वाहत्या पाण्यात विसर्जन करावे.